काला इथे उभे?
नाही, तू थंडी लय वाजते बाबा.
कबड्डी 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 कबड्डी.
मम्मी तुला नवी बाईक घेईल. ए आ मच्छर येतात ना.
पप्पा इथे आलेले आहेत. हुत तु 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 तु. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, 2 दिवसापासून कायदेशीर थंडी वाजते, कडक थंडी वाजते, म्हणून तुमच्या भावाने कायदेशीर कोट घातलेला आहे. कोट म्हणजे स्वेटर बोलू शकतो आपण. आणि आई बघा इथे थंडी वाजते तरी आम्हाला बाहेर फिरायला जायचं आहे. कुठे चालले तू?
अरे संध्याला बरं नाही वाटत ना, ताप येतोय, ती आज कामाला नाही गेली तर जाऊन बघून येते ना.
सकाळपासून आई बघून नाही आली तिला. पण म्हणजे आपण बोलतो ना, काही वस्तू जर द्यायची असेल खाण्यापिण्याची किंवा काय, तर आई आवर्जून एकदम गपचूप लपून छपून घेऊन जाणार लेकीकडे. खरं सांग, खरं सांग, काय गपचूप?
गप चल.
प्रतिभा, प्रतिभाने पण स्वेटर.
बोला.
प्रतिभा, थंडी किती आहे सांग मला, किती थंडी आहे?
थंडी आता 2 दिवस झाले जास्त आहे थंडी.
ठीक आहे, तुम्ही बोलाल अरे बाबा तुम्ही एवढे सगळे चाललेत आणि वेदांत कुठे आहे? तर वेदांत पण इथे आहे. बेटा एक मिनिट, हा थंडी आहे खूप.
हा.
आणि तू काय घातलंय? आणि शूज तुझे कुठे आहे? Very good. आणि घड्याळ कुठे आहे तुझा? वॉच कुठे आहे? कुठे आहे वॉच? अरे बापरे, हा हे बघा मित्रांनो, वेदांतचा वॉच पण आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. जसं मी घालणार वॉच, जसं मी शूज घालणार, तसं वेदांत पण सगळं माझी स्टाईल मारायला बघतोय ना बेटा, है ना? तू काय बोलतो आता, थंडी कशी सांग ना, तू बोल ना, खूप थंडी आहे बोल ना प्लीज.
खूप थंडी आहे.
मग आपण आता कुठे चाललोय सांग?
अंडा खायला.
ओ my cats. मित्रांनो, आई जाणार आहे बहिणीकडे आणि वेदांत आणि आम्ही कुठे जाणार आहे?
अंडा खायला.
बहुत मजा आती है रे बेटा तेरे को अंडा खाने को.
आणि वेदांची टोपी बघा किती छान आहे वेदांत.
ओ वाव, छान आहे रे बेटा. तू विचार बोल, टोपी कशी आहे सांग.
टोपी कशी आहे? कमेंटमध्ये सांगा.
हाँ बच्चा बहुत होशियार हो गया, अभी अंडा खाएगा बच्चा, है ना?
हा.
कितना खाएगा सच्ची बता? दो. और हम लोग नहीं खाएंगे फिर?
हा.
कौन कौन खाएगा?
तू आणि मी आणि मम्मी.
आईला नाही देणार तू?
हा.
आईला घेऊन येऊया आपण. हा ओके, चला बाय बाय करा बेटा.
हा. Bye bye, good morning.
हा गुड मॉर्निंग नाही बेटा, गुड Night आहे. हा Okay.
Good night.
तर मित्रांनो आम्ही चाललोय. तुम्ही हवा बघू शकता, जी झाडांना हवा लागते त्याच्यावरून कळू शकतं तुम्हाला की हवा किती आहे. बघा ही झाडं जे हलतायत इकडे, जरा पुढे घेऊन जातो तुम्हाला थोडंसं. हे बघा, ही झाडं जे इथे हलतायत त्याच्यावरून तुम्ही अंदाजा लावू शकता की इथे किती थंडी आहे. हे पहा, ही अशी भली मोठी बिल्डिंग, बापरे. आणि इथे खूप छान असं आहे लोक, इथे एवढी थंडी वाजते तरी आम्हाला बाहेर फिरायचंच आहे.
अरे चल बाबा.
काय चल बाबा, जा ना घरी जाऊन बस ना. काय लेकीला काय देणं जरुरी आहे का तुझं? हा काय
अरे बरं पण नाही वाटत तर बघून येते ना तिला.
मग सकाळपासून जायचं.
हा, वेदांत पहिलाच रेडी आहे. कुठे आला बेटा? हा? अंडा खाने को जाने का है बेटे.
आई काय कापड आली?
हाँ.
आई कापड आली.
आई आरू दीदी के पास जा रहे. तू जा रहा है?
हाँ.
आरू दीदी के पास जाएगा तू खेलने?
हाँ.
क्या हमारे साथ अंडा खाने आएगा बोल? हाँ, तू सोच रहा है बच्चा.
आलू दीदी कल.
किधर जाने का है बोल जल्दी फटाफट.
आलू दीदी कल.
तो तू अंडा खाने नहीं आएगा? ओके. तर मित्रांनो, आरू दीदीकडे जायचं म्हटलं की वेदांत खूप खुश होतो.
खुश होतो मग.
मग अंडा बिंडा काहीच नाही वेदांतला पाहिजे. आता वेदांत अंडा खायला खुश होता, पण त्याला सांगितलं आई आरू दीदीकडे चालले, संध्याताईकडे. तर संध्याताई म्हणजे संध्याताईची मुलगी आरू, जी आपली भाची आहे. तर वेदांतला दुनियाची घाई झाली आहे. तर आम्ही चाललो आता, मी आणि प्रतिभा राऊंड मारू, आई आणि वेदांत आरूकडे. चला बेटा, चला चला. तू बाहेर येतो का बेटा? Please come outside. ये बेटा, बाहेर ये, चल बाहेर ये. तिथे नको ना जाऊ बेटा, तिथे नाही जायचं. ये बाहेर, बाहेर ये, चल.
पप्पा गाडी काढतोय ना, ये इकडं.
गाडी काढल्यावर तू साईडला यायचं ना बेटा.
बाबा थांबी गाडी चालव.
हा.
हा, तू गाडी चालवता.
ए तोडशील. ह्याच्यानी करणार तू असं?
हा.
मग तुटणार नाही ते?
नाही.
काय बेटा, तुटणार ते.
मम्मी तुला नवी बाईक घेईल.
तू नवीन बाईक घेणार माझ्याकडे?
हा.
माझ्यासाठी नवीन बाईक घेणार? पैसे कुठे आहे?
मी पैसे घेईन ना तेव्हा येईल.
अच्छा, तू पैसे घेशील तेव्हा येईल तुझ्याकडे.
हा.
मग तुझ्याकडे पैसे होते ना बेटा खिशामध्ये?
नाही.
पैसे कुठे आहे?
काढून ठेवले.
आणि तू बाईक घेणार आहे असं मी ऐकलं बेटा.
बाईक?
हा.
काका आले बोल काका.
बाईक घेणार आहे तू?
हा.
कोणत्या कलरची?
सांग सांग.
सांग ना कोणत्या कलरची?
अरे!
ऑरेंज कलरची घेणार आहे बाईक. वा वा वा. आता आपण इथे बोलबच्चन देत बसू आणि आई आपली चालत जाईल, तोपर्यंत मला निघायला लागेल. आता पप्पा इथे आलेले आहेत. हुत तु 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 हुत तु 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 कबड्डी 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 कबड्डी. हुत तु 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 तु. ए बाबा, आउट झाले बेटा. हा जा. हुत तु तु तू कबड्डी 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 कबड्डी. हे बेटा, हे बेटा, हे बेटा, हे बेटा, कबड्डी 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 हुत तु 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 कर बेटा. कबड्डी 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 कबड्डी.
का इथे उभे?
नाही, मी थंडी लय वाजते बाबा, जा तू.
अगं चल.
नाही नाही बाबा, नाही नाही, मला मी गारटले.
का आता तुला लेकीला बघायचं नाही?
नाही, मी फोन करेल तिला, उद्या जायला पाहिजे तर मला लय थंडी वाजायला लागली.
<laughs> थंडीला आहे मित्रांनो.
जा.
हे बघा हवा बघून घ्या तुम्ही, हे बघा हवा बघा किती येते इथे.
बाईक मी पण नाही, मला नाही थंडी वाजत.
आणि
हा, करते मी. तुम्ही जा, गाडी तिथे लय ते कान बिन झाक त्याच्या बरोबर.
हे वेदांत, थंडी वाजते बेटा, जाऊया घरी? हा नो,
नो.
हा, वतरण भरलंय.
ओके. आईला टाटा कर, Bye bye.
Tata. Bye.
चल आम्ही जाऊन येतो मग. हा काय ते हे घेतलं काय?
हा, जा.
हा चल, सुजलला फोन कर आणि त्याला बोल खाली हा.
हा.
जा वरती जा, बाबा आले.
चला मित्रांनो, खूप थंडी आहे, सुजलला ते पार्सल देऊन येतो, त्याच्यानंतर आम्ही एक राऊंड मारून मग घरी झोपून जाऊ, आहे ना प्रतिभा? काय बोलते आई?
थंडी लागते बाबा.
सुजल नाही आला खाली?
तुझ्यावर पण व्हिडिओ बनवतोय.
<laughs>
त्याला काय तुला कॉलेजमध्ये जायचं आहे ना.
हा कॉलेजमध्ये ते कॉम्पिटिशन आहे म्हणून ना. Okay okay. हे बेटा आईला बाय कर बेटा, उरणच्या आईला.
बाय. येतो घरी.
त्याला आई येणार होती ना, तर आई बोलली आरुजीकडे मी जाईल, तर ह्याला घेऊन जाणार होते, पण आई थंडीमध्ये घाबरली, आई बाहेर गेटवरती.
थंडी जाम बसली बाबा, जाम थंडी पडली आहे, जाम थंडी वाजते.
मग बघितलं बेटा. चला मग आम्ही उद्या येतो. हा चला बच्चे, कुठे जायचं तुला आता ना?
हा उद्या. आता नको, आता नको बेटा, उद्या ये, उद्या ये.
आरू दीदी कुठे क्लासला गेले?
हा, क्लासला गेले.
मग कधी येईल?
आता येईल ती उद्या सकाळी.
उद्या येईल ना क्लासवरून?
हा हा, काही आहे.
उद्या येईल. हा मग चला, मग उद्या तुम्ही नाही आला तर मी येईल हा उद्या मग वेदांतला घेऊन, आत्ताच सांगतोय.
चल उद्या. बाय, तुला व्हिडिओ चालू आहे.
ठीक आहे चला मग,
हा चला, बाय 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 कर.
बाय
उद्या ये. हा, आम्ही ये ना, मी ये ना. हा चला, बाय बाय.
बाय. क्या खा रहा है बेटा?
अंडा खालो.
अंडा खा रहा है तू? अरे वाह वाह वाह, कैसा है? गिर गया, रहने दे रहने दे, गिर गया गिर गया, जाने दे, तू खा आराम से, आराम से खा.
जाऊ दे, चल.
गिर गया, नीचे गिर गया, जान दे.
ठीक आहे,
चला गया बेटा, खा. कैसा है बेटा, मजा आ रहा है?
हळूहळू खा.
आरामात खा. अंडा पाव खातो बेटा मी. हा
अंडा कसा घ्यायचा?
हा मी अंडा पाव घेतला का रे?
अंडा कसा घ्यायचा? अंडा लोकल
हा आणि तू एकटा खातो ते चालतं काय शाण्या? चल, उल्लू बनत आहे पप्पा को. चला बेटा, झालं ना खाऊन तुझं?
होते.
हाँ और चाहिए? नहीं बेटा, बस हो गया, इतना ही खाने का. क्या ले, पानी पी,
पाणी पी बेटा, चलो.
पानी पीना बेटा. ठीक है ठीक है, बस झालं बेटा, दोन अंडी भरपूर झाली.
बस हो गया, चलो.
हा और एक चाहिए? फिर आधा आधा अपन खाएंगे. ओके ओके, ये लो बेटा. हाँ अब मजा आएगा तेरे को खाने को, है ना? मजा आएगा. चल आधा मेरे को दे, चल आधा मेरे को दे, चल चल शाना बन मत, चल आधा मेरे को. वो मत खा बेटा, वो मत खा, वो मत खा, प्लीज प्लीज.
तिथे तो चला.
पहिला वो खा, बाद में खा. पहिला व्हाईट वाला खा, बाद में खा. हाँ,
तू खायचा? आधी आधी खाऊ.
पहिला व्हाईट वाला खाने का बेटा, जो बोलने बोला था वो सुनने सुनने का.
तर आपण आधी आधी खाऊ.
खाल्ला मी अर्धा, आता तू खा. हा ओके, पप्पाला देतो. Thank you. मला हे पाहिजे. हा हे घेतो हा मी. प्लीज प्लीज प्लीज.
आपण आधी आधी.
अर्धा अर्धा. हा चल, हा बाय. तू अर्धा मी अर्धा. हाँ बहुत मजा आया रे बच्चे को खाने को. हाँ पहला व्हाइट खाना बेटा.
बहुत मजा आया अंदर खा के और मैं जा रहा हूँ घर पे सोने के लिए ऐसी जगाऊंगा.
एसी लगाएगा तू घर पे सोने के बाद? ठंडी नहीं लगेगी तेरे को?
नहीं.
ओके चलो बाय, गुड Night बोलो.
नहीं.
गुड Night बेटा.
Good night, good night, bye.
तर मित्रांनो फायनली आम्ही बाहेर फिरून आलेलो आहे, मस्त थंड हवामध्ये एकदम थंडीचे मजे घेत. काय होते प्रतिभा?
मजे तर खूप घेतले, पण या दोघांनी.
हा प्रतिभाला काय खायला बोललो पाणीपुरी वगैरे खा, पण प्रतिभा बोलली नको आता मी जेवले. करा आम्ही जेवून 8 वाजता जेवतो आम्ही, म्हणून थोडासा स्नॅक्स, थोडासा म्हणजे बोलतात ना भूक नाही लागावी म्हणून सध्या वेदांतला अंडी वगैरे खायला घेऊन गेलेलो ना बेटा. काय करतो रे बच्चा?
अगरबत्ती.
हा कोणाला पाहिजे?
अगरबत्ती. मच्छर येतात ना.
मच्छरची नाही बेटा, ती देवाची अगरबत्ती आहे ना.
बघ. नाही, मच्छर आहे.
मच्छरची घेऊन गेलो मी मगाशी.
नाही.
तर मित्रांनो चला जातो आता घरी, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.